मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, भरून भाज्या कशा करायच्या, भरल्या भाज्या, गिलके, कारले, वांगी, तर त्यासाठी मसाला कसा बनवायचा ते मी तुम्हाला आज दाखवते. बघा, आमच्याकडे अशी पद्धत आहे. शेंगदाणे घेतले ते एक वाटी शेंगदाणे चांगले भाजून घेऊ आपण आता. चांगले लालसर होईपर्यंत आपण आता शेंगदाणे भाजून घेणार आहेत. बघा, आपले आता भाजत आले, पाहू शकता तुम्ही. आणि शेंगदाण्याचा वापर करताना आहे ना, काय करायचं, साल काढायची नाही, साली सकतच आपण मसाला बनवणार आहेत. त्याच्यामध्ये खूप जीवनसत्व असतं. आपण काय करतो, शेंगदाणे भाजून घेतो आणि ती वरची साल आहे तर फेकून देतो, पण ती फेकायची नाही आणि तसेच ठेवायची. आता गार झाल्यानंतर आपण मसाला बनवणार आहेत ना, तर तोपर्यंत छान होतात ते शेंगदाणे. मी तर साली सकतच करते, मग बघा तुम्हाला कसं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि शेंगदाणे तीळ भाजायचे असेल ना तर जाड बुनाची कढई घ्यायची, करपायला नको म्हणून. हे बघा, शेंगदाणे आपले भाजून झाले, आपण आता काढून घेऊ. हे बघा किती छान कलर आलेला आहे मस्त. त्याच कढईमध्ये आपण आता तीळ भाजतोय. तीळ भाजताना काळजी घ्यायची, उडू शकते तीळ, म्हणून चांगली असे तडतड तडतड उडेपर्यंत तीळ भाजून घ्यायची. हे बघा आवाज येतोय तीळ, तुम्हाला पण येत असेल. तीळ आपली भाजून झाली बघा, याच्यात ओतून घेऊ आपण आता.
आठ दहा मिरच्या घेतल्या आहेत, काश्मीरी मिरची आहे ती आपण आता भाजून घेणार आहेत. लवंग आणि काळी मिरी घेतली आहेत आठ दहा. तेजपान दोन तीन तेजपानाचे तुकडे करून घेतले आहेत. चांगलं भाजून घेऊ आपण आता. याच्यातच आपण एक चमचा दोन चमचे जिरे घेतोय आणि दोन चमचे बडीशेप घेतोय. छान सुगंध सुटलाय बघा मसाल्याचा. मिरचीचे ना असे तुकडे झाले पाहिजेत हे बघा, पण अजून बघा वाकस आहे, भाजली गेलेली नाहीये. अजून दोन मिनिटं मी भाजणार आहे. छान भाजून झालेत बघा मिरच्या, खडे मसाले, बडीशेप, जिरे हेही आपण आता या मसाल्यात ओतून घेतोय. पहा, पाहू शकता तुम्ही. दोन चमचे खसखस घेतोय आपण. दोन मोठे लसूण घेतलेले निवडून, हे बघा पंचवीस तीस पाकळ्या असतील लसणाच्या. पाव किलोच्या वरती मसाला होणार आहे आपला आता. तर तुम्ही जास्त लसूण अजून वापरू शकता, वापरायचा असेल तर. छान भाजून घेऊ आपण आता. जास्त खडे मसाल्यांचा वापर नाही केलेला आहे मी, मोजकेच मसाले वापरलेले आहेत. हे बघा छान भाजून झालं, आपण आता काढून घेऊ.
माझा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, मसाला असा मसाला करून बघा आणि भरून भाज्याही करून बघा, मग मला कमेंटमध्ये सांगा की कसा झालाय मसाला. तर हा आपण आता थंड होऊ देतोय अजून थोडा वेळ. थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. मसाला थंड झालेला आहे, आपण आता मिक्सरच्या भांड्यात ओतून घेतोय. मिरची पावडर घेतोय त्याच्यात. आपण आधी मिरच्या टाकलेल्या आहेत, तेवढ्या तिखट नसतात. मिरची पावडर तुम्ही जसं चटणी कमी जास्त तिखट खातात तसं तुम्ही वापरू शकतात. मी थोडे मोठे दोन चमचे घेतले आहेत. घरगुती मसाला घेते, दोन चमचे घरगुती मसाला वर्षभराचा बनवलेला असतो, दोन चमचे घेतलाय. घेतोय आपण आता. हे बघा, दोन चमचे घ्यायचा, जास्त नाही. हे पहा, आधीच भरपूर मसाले झाले आहेत. एक दोन चमचे किचन किंग मसाला. चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण. या मसाल्याचं प्रमाण किती आहे त्याच्यानुसार मीठ टाकून घेतोय. दोन चमचे मीठ घेतलंय भरून. आता आपण हा मसाला वाटून घेणार आहे. पण हा मसाला वाटताना काय करायचं, खूप असं बारीक नाही करायचं, थोडासा मीडियम जाडसर ठेवायचा आहे मसाला. चला आता मी वाटून घेते, मग दाखवते तुम्हाला. हे बघा मसाला कसा वाटलाय तुम्हाला दाखवते मी. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम ठेवलेला आहे. हे पहा, पाहू शकता. हे बघा, हे बघा. तर जेव्हा तुम्ही भाजी बनवायला घेणार ना त्यावेळेस तुम्ही कोथिंबीर चिरून टाकू शकता, थोडं तेल टाकायचं आणि मग भाज्या भरायला घ्यायच्या. तर हा मसाला ना सहा महिने काय तुम्ही चार महिने सहा महिने आरामात टिकणार. याला फ्रीजमध्ये ठेवायचा का की आपण लसूण टाकलेला आहे, लसूण वापरलेला आहे म्हणून फ्रीजमध्ये ठेवायचा. आणि जर याच्यात तुम्ही लसूण यूज नाही केला ना तर हा मसाला बाहेरही राहू शकतो सहा महिने. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बंद डब्यात ठेवला ना तर हा गरम मसाला इतका छान टिकतो व काही जण तर सहा महिने वर्ष वर्षभराचाही बनवून ठेवतात. हे बघा आपण आता याच्यात काढून घेऊ डब्यात. पण मी एवढा नाही बनवत, मी महिना दोन महिने टिकेल एवढाच बनवते, जास्त नाही आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.